बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. शुक्रवारपासून पुन्हा एकदा पावसानं धुमाकूळ घातलाय. शुक्रवारी रात्रभर संपूर्ण महाराष्ट्रात मुसळधार पाऊस झाला, तर आज दिवसभर पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. पुढील 4 दिवस मुंबईसह कोकणात अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तर Kolhapur जिल्ह्याला पुढील 3 दिवस रेड अलर्ट आहे. पूर्व मध्य अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र आणि उत्तर केरळ किनारपट्टीपर्यंत कमी दाबाचा हवेचा पट्टा तयार झाल्यानं पावसाचा जोर राहणार आहे.
10 जुलैपासून 5 ऑगस्टपर्यंत मुसळधार पाऊस झाल्यानंतर साधारण 10 ऑगस्टपासून पावसानं विश्रांती घेतली आहे. पण शुक्रवारपासून संपूर्ण राज्यात पुन्हा एकदा मुसळधार पाऊस सुरू झालाय. अगदी राजधानी नवी दिल्लीतही शुक्रवारी तुफान पाऊस झाला. तर ठाणे, मुंबई, कोकण भागात पावसाचा जोर आहे. Kolhapur आतही शुक्रवार सकाळपासून पावसाळी हवामान झालं आणि चांगला पाऊस झाला. शुक्रवारी रात्रभर पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या, तर आज दिवसभरही चांगला पाऊस झाला. त्यामुळं पुन्हा एकदा पावसाळी वातावरण निर्माण झालं असून पुढील 4 दिवस संपूर्ण राज्यात पावसाचा धुमाकूळ असणार आहे. विशेषतः कोकण आणि मुंबईत अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तर Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्रात मध्यम ते मुसळधार पाऊस असणार आहे. गेल्या काही वर्षात पावसाचा लहरीपणा पाहायला मिळतोय. कधी वळवाचा, मग मान्सूनचा, मग परतीचा, तर कधी अवकाळी अशा स्वरूपाचा पाऊस पडतो. त्यामुळं अगदी नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत पावसाची हजेरी असते. आत्ताही सुरू झालेला पाऊस पावसाळा अजून संपलेला नाही हे सिद्ध करणारा आहे.